नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, तुम्ही टायटल आणि थंबनेल बघितलेलंच आहे की भर सभेमध्ये अजितदादा भडकले. ते का भडकले, कोणत्या कारणामुळे भडकले हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर सुद्धा नक्की करा. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, एका सभेचं आयोजन केलं होतं आणि या सभेमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा सुद्धा आलेले होते. मात्र या सभेमध्ये खुर्च्यांची योग्य व्यवस्था ही नव्हती. हे सर्व बघून अजितदादा हे संतापले होते. त्यांनी तात्काळ उपस्थित उमेदवारासाठी खुर्च्या व्यवस्थित लावण्याचे आदेश दिले व त्यानंतर त्या खुर्च्या व्यवस्थित सुद्धा लागल्या गेल्या. त्यामुळे काही काळ त्या सभेमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. मात्र त्यानंतर जी परिस्थिती परिस्थिती होती ही पूर्वपदावरती आली आणि सभा व्यवस्थितरित्या पार पडली. त्यामुळे हा गोंधळ सगळा उडाला होता व अजितदादा भडकलेले होते. त्यानंतर लातूर जिल्ह्यातील औसा नगरपालिकेसाठी अजितदादांची सभा होणार आहेत आणि या सभेमध्ये छावा संघटनेने गोंधळ घालण्याचा इशारा देखील दिला आहे. त्यामुळे अजितदादांच्या ताफ्यासहित सभेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला सुद्धा दिसून येत आहे. औसा नगरपालिकेमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत बघायला मिळत आहे. त्यामुळे या सगळ्या प्रचार सभा आता चालू आहेत आणि या सभेमध्ये असे अनेक प्रकार घडत आहेत. त्यामुळे ही तात्काळ सभा पार पडली. त्यानंतर अजितदादा दुसऱ्या सभेसाठी देखील निघाले आणि अशा प्रकारे खूप साऱ्या ठिकाणी आता या गोष्टी बघायला मिळतात. कारण नगरपालिका, नगराध्यक्षपद यासाठी अनेक ठिकाणी रणधुमाळी जोरात चालू आहेत. त्यामुळे येणाऱ्या या नगरपालिकेमध्ये कोणाचा झेंडा फडकवेल, कोणाचा नाही फडकणार हे बघणे स्वाभाविक ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.